तर मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. ज्ञानवर्धिनी विद्याप्रसारक मंडळ नाशिक संचलित डे केअर सेंटर शाळा, मराठी व सेमी माध्यम. ॲड्रेस, फोन नंबर दिला आहे. अपॉइंटमेंट्स विभाग प्राथमिक, पद विना अनुदानित संगणक शिक्षक, पदसंख्या एक, शैक्षणिक पात्रता बी सी एस किंवा एम सी एस किंवा बी सी ए किंवा एम सी ए. विभाग प्राथमिक, पद विना अनुदानित क्रीडा शिक्षक, पदसंख्या एक, शैक्षणिक पात्रता बी पी एड किंवा एम पी एड. त्यानंतर विभाग आहे माध्यमिक व उच्च माध्यमिक विभाग. पदाचे नाव गणित किंवा विज्ञान शिक्षक, पदसंख्या एक, शैक्षणिक पात्रता B S C B Ed किंवा M S C B Ed. त्यानंतरचा विभाग आहे माध्यमिक व उच्च माध्यमिक विभाग. पद आहे इंग्रजी व भूगोल शिक्षक, पदसंख्या एक, शैक्षणिक पात्रता बी ए बी एड किंवा एम ए बी एड. त्यानंतरचे पद आहे समुपदेशक, पदसंख्या एक, शैक्षणिक पात्रता बालमानसशास्त्र पदविका किंवा पदवीधर. सूचना: पाच दिवसांच्या आत स्वहस्ताक्षरात अर्ज व शैक्षणिक कागदपत्रांच्या झेरॉक्ससहित दिलेल्या पत्त्यावर सादर करावेत. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.